नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. घागर घेऊन पाण्याला जाते, नंदाचं पोर माझ्या मागे मागे येते. घागर घेऊन पाण्याला जाते, नंदाचं पोर माझ्या मागे मागे येते. पाण्यात चेंडू बुडविते ग, अंगावर शिंतोडा उडविते. पाण्यात चेंडू बुडविते ग, अंगावर शिंतोडा उडविते. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. पेंद्या सुदामा मेळ जमला, यमुने तीरी खेळ मांडला. पेंद्या सुदामा मेळ जमला, यमुना तीरी खेळ मांडला. चेंडू फळीचा खेळ खेळते ग, गगनी टोला उडविते. चेंडू फळीचा खेळ खेळते ग, गगनी टोला उडविते. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. माठावर माठ मी चढविते ग, नंदाचं पोर मला अडविते. यमुनेच्या तीरी कळंबा खाली, बासुरीच्या सुराने भुलविल्या गवळणी. यमुनेच्या तीरी कळंबा खाली, बासुरीच्या सुराने भुलविल्या गवळणी.
गवळणीला खेळविते ग नंदाच पोर मला अडविते. गवळणीला खेळविते ग नंदाच पोर मला अडविते. माठावर माठ मी चढविते ग नंदाच पोर मला अडविते. 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. माठावर माठ मी चढविते ग नंदाच पोर मला अडविते. माठावर माठ मी चढविते ग नंदाच पोर मला अडविते.